बघ ना प्रणवी, साईडला उभाळा लागून जाईल.
Good evening everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर हेच आज आमचा पहिला दिवस आणि पहिली इव्हिनिंग आणि त्यासोबतच आज दीपाली बनवत आहे फ्रेंच फ्राईज. फ्रेंच फ्राईज पण ऑइली नाही, ते बनवणार आम्ही एअर फ्रायरमध्ये. तर बघूया त्याची रेसिपी कशी आहे. त्याच्यामध्ये तू
काय नाही, पोटॅटो कापून घेतले आणि त्याला पाण्यात सोक करून घेतलं, म्हणजे पाण्यामध्ये भिजवून घेतले आणि त्याचा स्टार्च निघाल्यानंतर मग मी ते कपड्याने छान पुसून घेतले. आणि आता आणि मग त्याच्यामध्ये सगळं आता मी टाकलं, मीठ टाकलं, तिखट टाकलं आणि ऑरिगॅनो टाकलं
नाही
आणि मीठ. झियाना अशी चढते वर, बापरे.
नाही, असं साईडला काहीच नाही ठेवायचं आता. जियाना, जियाना कोणासोबत खेळली तू? दीदी होती ना? कसं पकडलं तुला? असं मज्जा आली ना? उद्या पण जाऊ आपण, ओके?
काय झालं जियाना? आणि हे एअर फ्रायर आम्हाला भाग्यश्री ताई आणि मनीष जीजूंनी गिफ्ट दिलेलं आहे.
Thank you Manish भाऊ अँड भाग्यश्री ताई. आणि आता झालेला आहे डिनरचा वेळ. काय ये का?
जियाना ये, आपण जेवण करूया. आम्ही जेवण करतोय, चालते का?
The next morning.
ते ना ठेव, ते ठेव. हिचा ना आता त्या ओट्यावर बरोबर हात पुरतो. दे, मी त्यात ज्यूस देते तुला. ज्यूस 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 पाहिजे ना? हां, देते. ची कसं म्हणते ती ना? आची आची असं म्हणते. ची अशी करत होती. ये. एक बनवून ठेवून ते देता आहे. तर आता इथे मी बनवत आहे डिटॉक्स वॉटर. तर इथे मी पाणी घेते सगळ्यात आधी. ते मी घेतलं आहे पाणी सगळ्यात आधी जारमध्ये. आता टाकणार यात कुकुंबर. Lemon.
फुल 3+2. तर आपल्याला प्रॉपरली मेजरमेंट घेऊन कट करून दोन्ही याच्यावर मॅनेज करावं लागेल. तर करू हे दुपारून आपण, ठीक आहे.
चल.
याचं लागत आहे पण हे साईडचं आहे ना,
हां, लागत आहे म्हणजे? अरे, त्याला असं चिटकत आहे का पूर
म्हणजे साईडने लागत आहे, फक्त कट केलं ना त्याच्यामुळे.
साईडने? हां, म्हणून. ओके, येस. तर आम्ही हे सोफा कवर आम्ही आणलं होतं अमरावतीवरून. जेव्हा आम्ही अमरावतीला गेलो होतो तेव्हा आम्ही हे सोफा कवर पण घेऊन आलो होतो.
कारण जो कलर आहे सोफ्याचा तो ऑलरेडी डार्क आहे आणि लहान बाळ असल्यानंतर काही पण हात ते लावतात आणि बाहेरचे लोक सुद्धा येऊन बसतात, तर त्याच्यापेक्षा बेटर आहे की आपण त्याला कव्हर केलं पाहिजे.
लावतात.
अरे
आणि ही बघा. <laughs> येस.
उठ
आणि घर असं झालंय की कितीही आवरा ते तसंच होतंय सगळं, because Ziana madam आहेत.
उठ, अगं ते याच्यावर नाही बसायचं आहे.
आता माझे झाले सगळे किचनमधले कामं आणि झियानाला बघू आपण काय करते. काय करते? आणि इथे कोण खेळायला लावलं तुला? हम्म? काय? चल चल, मी तुला स्पून देते, आपण खाऊ. चल, ते ह्यांचा फेवरेट आहे. चलायचं? चल. दी बाबा आले होते आणि बाबा झियानासाठी बघा काय घेऊन आले. हां, आणि ते उचलायचं नाही का? हे बघा, हे बघा, बाबा काय घेऊन आले. यमी. आणि फेवरेट आमचं लोणचं आणि भाज्या तोडून आणल्या.
तर माझा झालेला आहे आता लंच ब्रेक आणि ॲज युजल आम्ही दोघं पण सोबतच लंच करतो, सोबतच डिनर करतो.
कसे दिसत आहे ना?
चालली वेस्ट इंडिज <laughs> त्यांचे असतात.
नाही, <laughs> पण ज्यांचे स्ट्रेट राहतात ना त्यांना कर्ल्स आवडतात आणि ज्यांचे कर्ल्स आहेत ते स्ट्रेटनिंग करतात.
ओके, तर येस, हे आहे आज जेवणामध्ये कोहळ्याची भाजी, पोळी, वरण आणि गाजर. Thank you.
चपाती जास्त चालू झाली का?
थोडी वाटत आहे मला.
हे ना, तिला सांगा पण उद्या.
ओके.
पैशात दूध पिलं. येस. अरे प्रणव, तो वरचा आवाज येतोय ना, त्याच्यासाठी रडते. जियाना, आपल्या घराच्या वर काम सुरू आहे म्हणून ड्रिलिंगचा आवाज येतोय. ते वॉलमध्ये असं ड्रिल करत आहे. जियाना झोपून उठली आहे आणि जियाना फक्त 1.5 तास झोपली आहे आणि बेसाला ही झोपायची आईबाबांकडे 4 ते 5 तास. बघा, खेळ ना तू तुझे टॉय खेळ. तर मी इथे दूध टाकत आहे ढोकळ्यासाठी भिजायला. तर इथे मी घेतलेले आहे 1 वाटी तांदूळ, इथे घेतले मी 2 वाट्या चण्याची डाळ आणि अर्धी वाटी उडदाची डाळ आणि अर्धी वाटी मुंगाची डाळ. तर आता मी याला स्वच्छ पाण्याने धुवून घेईल आणि रात्रीपर्यंत याला भिजत घालेल. जर हे भिजून झाले 5-6 तासात, म्हणजे छान नरम झाले, तर मग मी याची पेस्ट करेल थोडी रवेदार आणि उद्या मग याचा ढोकळा बनवू आपण.
एव्हरीवन, येस, तर ऑफिसचे कामं माझे चालू आहे. त्यासोबतच आता दीपाली जात आहे जिमला आणि संध्याकाळी एक बड्डे पार्टी आहे आम्हाला, तर आम्ही तिकडे सुद्धा जाऊ. पण त्यामुळेच दीपाली आता थोडी लवकर जाणार आहे आणि तिकडनं परत आल्यानंतर आम्ही तयारी करू आणि मग बड्डेला जाऊ. पण त्यासोबतच जियानाला आफ्टर माय ऑफिस तिला बाहेर खाली खेळायला घेऊन जाऊ. तर येस, ओव्हरऑल असा पुढचा प्लॅन आहे. आणि जियाना खात आहे लाडू. आता दीपाली नाही तर थोडं मला तिला सांभाळावं लागेल आणि त्यानंतर मी लॉग आउट करेन. झाली तयारी?
इथं थोडा वेळ लागत जाईल ना जायला.
5 मिनिट एक्स्ट्रा, म्हणजे स्क्वेअरपर्यंत.
ए प्रणव, बघ नाही, जियाना सांगायचं नाही. प्रणव, मी आत्ताच झाडू मारलेले आहे.
जियाना सांडवून आहे ना बाळा.
हळू.
चल दे मला. हां, ऑफिस चालूच आहे आणि जियाना देखील मला त्याच वेळी सपोर्ट करत आहे. आणि हो, आपण प्रत्येक वेळेस एक्सक्यूज नाही देऊ शकत की बाळामुळे कामं नाही होत आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला सुद्धा मॅनेज कराव्या लागेल. आणि येस, माझं ऑफिस चालू आहे आणि त्यासोबतच जियाना इथे बसलेली आहे. किती छान आहे जियाना तू, किती छान कोऑपरेट करते मला. काय खाताय तू? डाळिंब खाते, पोमोग्रेनेट. Very good. मी ऑफिस करतो. ओके, हे ऑफिस माझं. तर माझं ऑफिस चालू आहे. 5:40 झालेले आहे. पोट भरलं? झालं जेवण पूर्ण? सॉरी कसं म्हणावं लागते? Sorry, both hand, both hand, both hands, both हँडनी कर. सॉरी, सॉरी कसं? हां, ठीक आहे. तू केलंच नाही असं काही सॉरी म्हणायला. का बरं सॉरी म्हणशील तू? बरोबर. ठीक आहे, खाऊन घे पूर्ण. हो, मी ऑफिस करू? करू ऑफिस मी? हां, काय? उचलून घे. तर आम्ही खेळायला जाऊ थोड्या वेळाने. भरपूर लहान मुले येतात खाली पार्कमध्ये. बर, ओके, डन. हाय फाय, ये. ओके, हेच म्हणेल सगळ्या पॅरेंट्सला, आपल्या बाळांसाठी वेळ काढा, आपल्या फॅमिलीसाठी वेळ काढा, आपल्या बायकोसाठी वेळ काढा. खरंच सगळ्यात महत्त्वाचे हे तीनच लोक आहेत आणि मित्र आपल्यासोबत नेहमीच असतात. तर येस, जास्तीत जास्त वेळ तुम्ही फॅमिलीला द्याल तर तेवढा छान बॉन्ड तुमचा क्रिएट होईल आणि त्यावेळी तुमचे लेकरं तसे मोठे होतील आणि तसे घडतील. तर yes, I am very much happy with Ziana. माझं ऑफिससुद्धा होत आहे, ती त्याच वेळी मला कॉपरेट करत आहे आणि त्यासोबतच झियाना स्वतःचं बघ ती खाऊन आली. काय खाल्लं तू? आकार सी. <laughs> तर स्वतःचं काम ती स्वतः करते. सू आली तर सू सांगते, शी आली तर शी सांगते, करून देते ती. पण तिला एक सवय लावायची आहे की बाथरूममध्ये जा आणि तिथे उभी राहा आणि सांग. तर येस, पॉटी ट्रेनिंगसुद्धा तिची स्टार्ट करायची आहे. तर येस, खूप काही गोष्टी लाईंड अप आहे. आम्ही त्या ट्रेनिंग्स कशा देणार आहेत आणि कसा त्याचा आम्ही प्रिपरेशन करत आहे नक्की पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला माहीत पडेलच. मजा येत आहे. रिस्पॉन्सिबिलिटी भरपूर वाढल्या, कारण तिथे आईबाबा झियानाला बघून घेत होते, त्याच्यामुळे इतका त्रास नव्हता होत. आता स्वतःमधला वेळ काढून तिला आता थोडा बघायचा आहे, त्याच्यामुळे येस थोडं डिफिकल्ट आहे बट मॅनेजेबल आहे आणि हे पॉसिबल आहे. खाऊन झालं, खाऊन पॅक करू. ड्रिलिंग मशीन आहे ती बाळावर काम चालू आहे, फर्निचर वर्क चालू आहे वर. आमची सगळ्यांची तयारी झालेली आहे आणि आता आम्ही जातोय बाहेर. दीपालीचा मित्र रोहन याचा आज बर्थडे आहे, तर आम्ही डिनरला सगळेजण जातोय. तर त्यासोबतच काही प्रिपरेशन आहे जी उद्याची आहे. काय बनवत आहे? बनवत आहे?
ढोकळा ढोकळा. डाळ वाटून घेते सगळे.
तर उद्या आहे ढोकळा ब्रेकफास्टमध्ये. जियाना, जियाना, वाव म्हण वाव.
कसं घाबरली ते पान आहे. चल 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 वा, चल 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 चल
ते खाली वेट करत आहे.
चल चल, रोहन मामा आलेला आहे.
दोनों हाथ से, दोनों हाथ से।
दोनों हाथ से कैसे बनता है? बाकी है, बाकी कैसे बनता है?
किस कर दो किस.
यहाँ तो एंजॉय कर रहे हैं।
तुम्ही दे, तुम्ही दे.
बघ, मुला मुलांचं असं राहते ना.
इनको टाइम नहीं लगता, देखो लड़कियों को टाइम लगता है।
लड़कियों.
भाई आजकल हमारी पीढ़ी तो बोली ना, गाड़ी लेके खड़े रहो।
ठीक है ना, हम यहाँ से तुम काटो ना.
घे ना.
हाँ, happy birthday, happy birthday, happy birthday to you, happy birthday to you.
happy birthday. lights आहे का?
Clap कर को. Sienna, Sienna, clap. Bye.
ये मुझे लेके आए थे.